हत्तीच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याच्या धक्क्यातून दोडामार्ग तालुकावासी अजून सावरले नसतानाच मोर्ले येथे पुन्हा एका शेतकऱ्याचा हत्तीने पाठलाग केल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेत सुदैवाने तो शेतकरी बचावला, मात्र या घटनेने मानसिक धक्का बसलेल्या सदर शेतकऱ्याच्या पत्नीला प्रथम प्राथमिक आरोग्य केंद्रात व नंतर गोवा येथे रुग्णालयात हलविण्यात आले आहे. दरम्यान हत्तीकडून पाठलागाच्या घटनेने संतप्त झालेल्या स्थानिक ग्रामस्थांनी गावात आलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांचे वाहन अडवून ठेवत वरिष्ठांना प्रथम बोलवा, अन्यथा वाहन सोडणार नसल्याचा पवित्रा घेतला. मोर्ली येथील शेतकरी नामदेव सुतार शुक्रवारी सायंकाळी शेतात गेले असताना घटना घडली.
केरचं लोकेशन केरतळी दाखवतं.
त्यांच्यासोबत असलेल्या कुटुंबातील अन्य सदस्यांमुळे ते बालबाल बचावल्याचे सांगण्यात आले.
तुमचं लोकेशन बघून तो पाठलाग त्याच्या डोक्यात जाणार.
श्री सुतार हे आपल्या काजूबागेत काम करीत असताना अचानक हत्तीने एंट्री घेतली. हत्तीला बघताच प्रचंड घाबरलेल्या श्री सुतार यांनी जीव मुठीत धरून पळण्याचा प्रयत्न केला, मात्र हत्तीने त्यांचा पाठलाग सुरू केला. सुदैवाने श्री सुतार व त्यांच्यासोबत असलेले कुटुंबीय बालबाल बचावले. मात्र श्री सुतार यांच्या पत्नीने या घटनेचा मोठा धसका घेतला. शनिवारी सकाळी त्यांची तब्येत बिघडली. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तिथे प्राथमिक उपचार केल्यानंतर म्हापसा आझिलो येथे त्यांना दाखल करण्यात आले.
लोकेशन केरतळी दाखवतं. तुमचं लोकेशन बघून तो पाठलाग त्याच्या डोक्यात जाणार.
पाठलागाची घटना वनविभागाला कळविल्यानंतर वनकर्मचारी दाखल झाले. यावेळी ग्रामस्थ म्हणाले, वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी हत्तीचे लोकेशन चुकीचे दाखविल्यानेच हा प्रकार घडला. याबाबत मणेरी वनरक्षक शैलेश कांबळे यांच्याकडून जाणून घेतले असता ते म्हणाले, सदर हत्तीचे शेवटचे लोकेशन केरतळी असे दाखवत होते. त्यानुसार मोर्ले गावातील हत्ती अपडेट व्हॉट्सअॅप ग्रुपवर तशा सूचना दिल्या. मुळात त्या ग्रुपमध्ये पंचक्रोशीतील मोजकेच जण असल्याने सर्वसामान्यांपर्यंत मेसेज पोहोचतच नाही. तसेच दोन ड्रोन कॅमेरे उपलब्ध असून त्यासाठी टेक्निशियन एकच उपलब्ध असल्याचे यावेळी सांगण्यात आले. तसेच अजून एक ड्रोन व सहा ऑपरेटर्सची मागणी वरिष्ठांकडे दीड महिन्यापूर्वी केल्याचेही त्यांनी मोर्ले ग्रामस्थांना सांगितले. यावेळी उपसरपंच संतोष मोरे, माजी उपसरपंच पंकज गवस, माजी उपसरपंच नामदेव सुतार व मोठ्या संख्येने स्थानिक उपस्थित होते. या पाठलागाच्या घटनेनंतर ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी आणि पदाधिकारी यांनी मोर्ले येथे नामदेव सुतार यांची भेट घेतली. हैदोस घालणाऱ्या हत्तींमुळे गावातील लोकांना जोखमीचे जीवन जगावे लागते आहे. याला वनविभाग जबाबदार आहे. त्यामुळे या हत्तींचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी करीत दुर्लक्ष केल्यास वनविभागाविरोधात शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. मोर्लेत शुक्रवारपासून सहा हत्तींचा कळप सध्या वावरत असून शनिवारी दिवसभर एक हत्ती गावात मुक्तपणे फिरत होता. अनेकांनी त्याचे मोबाईलवर त्याचे फोटो व्हिडिओही काढले.